मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचं khandve patil या आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे प्रत्येक कामगाराला घरकुलासाठी मिळणार अनुदान. प्रत्येक कामगाराला आता सहा लाख रुपये लोन कार्ड मिळून आता या सहा लाखापैकी दोन लाख रुपये लोन आता या ठिकाणी कामगारांना माफ होणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही बांधकाम कामगाराची नोंदणी केली असेल तर बांधकाम कामगाराची नोंदणी जर केली नसेल तर अद्यापही तुम्ही नोंदणी करू शकता आणि नोंदणी करून या योजनेचा आणि बऱ्याच योजनेचा या ठिकाणी तुम्ही लाभ घेऊ शकता. तर मित्रांनो, या योजनेची नोंदणी आपल्याला कशी करायची आहे आणि यामध्ये घरकुल योजनेचा आपल्याला लाभ कसा मिळेल, याचा अर्ज आपल्याला कसा करायचा आहे, ही संपूर्ण माहिती मी आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. परंतु हा व्हिडिओ सुरू करण्याअगोदर मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा. तर मित्रांनो, चला करूया आता या नवीन व्हिडिओला आपण सुरुवात. सर्वात अगोदर आपल्याला जायचं आहे आपल्या बांधकामच्या साईटवर. या साईटवर गेल्यानंतर निर्माण कार्यकर्ता ऑनलाईन नवीनीकरण या ठिकाणी आपण आपल्या नोंदणीचं या ठिकाणी आपण रजिस्ट्रेशन कशा प्रकारे झालं आहे आणि त्याची आपण या ठिकाणी माहिती पाहू शकतो. तर मित्रांनो, निर्माण श्रमिक दावे के लिए ऑनलाईन आवेदन करे या टॅबवर आपण क्लिक करू. यावर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला सर्वात अगोदर आपला पावती क्रमांक म्हणजे आपल्याला बांधकाम कामगार या योजनेमध्ये जो सर्वात अगोदर नोंदणी क्रमांक दिलेला असतो तो नोंदणी क्रमांक या ठिकाणी आपल्याला समाविष्ट करावा लागत आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे या ठिकाणी आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर न्यू क्लेम या बटनावर आपल्याला क्लिक करायचं आहे. रजिस्ट्रेशन नंबर या ठिकाणी आपला रजिस्ट्रेशन नोंदणी क्रमांक टाकायचा आहे. त्यानंतर proceed to form, proceed to form केल्यानंतर या ठिकाणी अशा प्रकारचं एक इंटरफेस ओपन होणार आहे आणि त्या ठिकाणी टाकायचा आपल्याला ओ टी पी, म्हणजे जो ओ टी पी तो आपल्याला या ठिकाणी टाकायचा आहे. अशा प्रकारे आपण ओ टी पी टाकला आहे. ओ टी पी टाकल्यानंतर आपल्याला या ठिकाणी अशा प्रकारचं या ठिकाणी इंटरफेस ओपन होणार आहे. इंटरफेस ओपन झाल्यानंतर या ठिकाणी आपल्याला खाली स्क्रोल करायचं आहे आणि या ठिकाणी योजना श्रेणी या आपल्याला क्लिक करून या ठिकाणी आर्थिक कल्याण योजना या टॅबवर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे या ठिकाणी subsidy on the amount of interest on loan amount R S six lakh या बटनावर आपल्याला इथं क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर खाली अशा प्रकारे या ठिकाणी ऑप्शन ओपन होतील. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी टाकायचं आहे अमा अमाऊंट ऑफ लोन, म्हणजे आपण किती लाखाचं लोन घेतलं आहे. यानंतर आपण जे लोन घेतलं आहे ते या ठिकाणी टाकायचं आहे आणि बँकेचा आपल्याला व्याजदर काय आहे तो व्याजदर आपल्याला या ठिकाणी टाकायचा आहे. शक्यतो सर्व बँकेचा व्याजदर या ठिकाणी सतरा टक्के ते सोळा टक्केपर्यंत असतो. त्यानंतर या ठिकाणी टाकायचं आपल्याला बँकेचं नाव.
बँकेचं नाव टाकल्यानंतर आपली शाखा कुठली आहे त्या शाखेचं या ठिकाणी आपल्याला नाव टाकायचं आहे. नाव टाकल्यानंतर आपलं कर्ज मंजुरी कधीपर्यंत झालं तर ते आपल्या या ठिकाणी तारीखसुद्धा टाकायची आहे. त्यासाठी आपण या ठिकाणी एक तारीख घेऊ, साधारणतः एक एप्रिल दोन हजार बावीस. त्यानंतर लोन पिरियड, आपल्याला लोन पिरियड किती महिन्यासाठी किंवा किती वर्षासाठी ठेवायचा आहे. त्यानंतर आपण या ठिकाणी बारा महिने म्हणजे एक वर्ष. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी डॉक्युमेंट चूज करून या ठिकाणी आपल्याला डॉक्युमेंट अपलोड करायचे आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे या ठिकाणी पहिल्या पेजमध्ये आपल्याला राष्ट्रीय बँकेत कर्ज घेतल्याचा पुरावा या ठिकाणी आपल्याला कर्ज घेतल्याचा पुरावा अपलोड करायचा आहे. त्यानंतर ब्राउज पती आणि पतीच्या नावावर घर नोंदवल्याचा पुरावा या ठिकाणी आपल्याला तो पुरावा अपलोड करायचा आहे. अपलोड केल्यानंतर सेल्फ डिक्लेरेशन सेल्फ डिक्लेरेशन आपल्याला या ठिकाणी अपलोड करायचं आहे. त्यानंतर राष्ट्रीयकृत बँकेकडून सहा लाख रुपयाचे व्याज देय प्रमाणपत्र म्हणजे ते आपल्याला बँकेकडून मिळणार आहे. तर अशा प्रकारे या ठिकाणी ते आपल्याला अपलोड करायचं आहे. त्यानंतर स्वयंघोषणापत्र, बांधकाम कामगाराच्या या साईटवर जाऊन तुम्ही स्वयंघोषणापत्र डाउनलोड करून ते स्वयंघोषणापत्र या ठिकाणी अपलोड करू शकता. त्यानंतर या चेकमार्कवर क्लिक करून येस म्हणायचं आहे आणि सबमिट करायचं आहे. सबमिट केल्यानंतर तुमचा अर्ज या ठिकाणी सबमिट होऊन तुमचा अर्ज या ठिकाणी ऑनलाईन होईल. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण बांधकाम कामगार नोंदणीची रजिस्टर रजिस्ट्रेशन करून आपण या ठिकाणी सहा लाखापर्यंत लोन मिळवू शकतो आणि लोन मिळाल्यानंतर त्या ठिकाणी आपल्याला दोन लाख रुपये लोनसुद्धा या ठिकाणी माफ होणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला? जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनलासुद्धा प्रेस करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त कामगारांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येक कामगाराला या व्हिडिओचा फायदा होऊन तो कामगार या योजनेचा लाभ घेऊ शकतो. जय हिंद.